श्री गणेशाय नमः. नव्हे आरानुक संसारा हाती, सर्व काळ चित्ती हाची धंदा. देवधर्म सांदी पडिले सकळ, विषयी गोंधळ गाजतसे. रात्रंदिवस न पुरे कुटुंबी समाधान, दुर्लभ दर्शन ईश्वराचे. तुका म्हणे आत्महत्या रे घातकी, थोर होते चुकी नारायणी. संसाराच्या तडाख्यात सापडलेल्यांना विश्रांती मुळीच नाही, असे तुकाराम महाराज म्हणतात. ते म्हणतात, अशा माणसाच्या चित्तात संसाराचाच व्याप सदोदित लागलेला असतो. त्याचे देव आणि धर्म कोपऱ्यात पडलेले असतात आणि सदा सर्व काळ अर्थार्जन आणि विशेष सेवन यातच ते घडून गेलेले असतात. कुटुंबातील माणसांचे समाधान करण्यास त्यांना दिवस रात्र पुरत नाही. त्यामुळे त्यांना देवदर्शन करायला फुरसत नाही. असे हे लोक खरोखरीच आत्मनाश करून घेतात. नारायणाच्या भक्तीबद्दल त्यांची मोठी चूक होत आहे. ओ.